भाऊच्या धक्क्यावर आज आपल्याला सूरज चव्हाणचं कौतुक होताना बघायला मिळणार आहे. गेल्या आठवड्यात ज्या पद्धतीने सूरज खेळला ते फक्त प्रेक्षकांनाच नाही तर रितेश देशमुखला सुद्धा आता आवडले आणि त्यामुळेच रितेशने सूरजचं भरभरून कौतुक केलं. बिग बॉस मराठीचा एक प्रोमो नुकताच रिलीज झाला आहे आणि या प्रोमोमध्ये रितेश देशमुख म्हणतो की या आठवड्यामध्ये एका हिरोने जन्म घेतला, त्याने त्याच्या संधीचं सोनं केलं आणि ते नाव आहे सूरज चव्हाणचं. नंतर रितेश म्हणतो, झुंड में सुअर आते है, शेर अकेला आता है. ज्या पद्धतीने सूरज कॅप्टन्सी टास्कमध्ये एकटा सगळ्या कंटेस्टंट्सना भिडला ते नक्कीच रितेश देशमुखला आवडले आणि ते नक्कीच सगळ्या प्रेक्षकांना आवडले. याचबरोबर सूरजला मात्र कौतुकाची थाप मिळाली आहे, पण वैभवला ओरडा मिळाला आहे. टास्कमध्ये स्वतःच्या टीमसोबत लॉयल न राहिल्यामुळे रितेश वैभवला ओरडताना दिसतोय. रितेशने वैभवला गद्दार ही पदवी दिली आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात आजच्या एपिसोडसाठी हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.